22 एप्रिलला पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानचा बदला घेणार अशा चर्चा व्हायला सुरुवात झाली. 23 एप्रिलला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली कॅबिनेट सुरक्षा कमिटीची बैठक झाली. त्यात पाकिस्तानवर सर्जिकल स्ट्राईक करण्यासाठी निर्णय घेण्यात येईल असं बोललं जात होतं. पण या बैठकीनंतर बातम्या आल्या त्या भारताच्या पाकिस्तान विरोधातल्या वॉटर स्ट्राईकच्या. सिंधू जल करार स्थगित करून भारत पाकिस्तानचा घसा कोरडा करणार असं बोललं जाऊ लागलं. त्यानंतर पाकिस्तानला मिळणारं सिंधू नदीचं पाणी रोखणं खरंच शक्य आहे का, भारताकडं त्यासाठी योग्य ते इन्फ्रास्ट्रक्चर नाही, अशा चर्चा व्हायला सुरुवात झाली. पण आता याबाबत भारत सरकारकडून एक प्लॅन आखण्यात आलाय. शुक्रवारी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या उपस्थितीत याबाबत एक महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीनंतर केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांनी एक मोठं विधान केलं. भारताकडून पाकिस्तानला एक थेंबही पाणी मिळणार नसल्याचं पाटील यांनी म्हटलं. त्यासाठी सरकारकडून 3 टप्पे आणि 3 रणनीती आखण्यात आल्याचंही सांगण्यात आलंय. आता भारताचा हा प्लॅन नक्की आहे काय? सिंधू जल करार स्थगित करून भारत पाकिस्तानची कोंडी कशी करू शकतो आणि त्यामुळं पाकिस्तानवर कसा परिणाम होऊ शकतो, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सिंधू जल करार स्थगित करून भारत पाकिस्तानची कोंडी कशी करू शकतो हे समजून घेण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला सिंधू नदी प्रणाली थोडक्यात समजून घ्यावी लागते. तिबेटमधल्या कैलास पर्वतरांगांतील मानसरोवराजवळ असलेल्या बोखरचू ग्लेशियरमधून सिंधू नदीचा उगम होतो. लडाखजवळच्या डेमचोक इथून सिंधू भारतात येते. भारतात ती काराकोरम आणि लडाख पर्वतरांगांमध्ये वाहत जाते. तिची एकूण लांबी 3180 किलोमीटर आहे. पण भारतात सिंधूची लांबी फक्त 1100 किलोमीटरच्या आसपास आहे. त्यामुळं सिंधू नदीचं पाकिस्तानातून वाहण्याचं प्रमाण जास्त आहे. झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज या सिंधूच्या 5 प्रमुख उपनद्या. त्यात सिंधूला इतरही काही छोट्या मोठ्या नद्या येऊन मिळतात. याच सगळ्याची मिळून सिंधू नदी प्रणाली तयार झाली आहे. सिंधूच्या पाणी वापरासाठी जागतिक बँकेच्या मध्यस्थीनं भारत आणि पाकिस्तानमध्ये 1960ला सिंधू जल करार झाला होता. या करारानुसार भारताला पूर्वेकडच्या रावी, बियास आणि सतलज या 3 नद्यांच्या पाण्याचा अधिकार मिळाला, तर पाकिस्तानला पश्चिमेकडच्या सिंधू, झेलम आणि चिनाब या नद्यांच्या पाण्याचा अधिकार मिळाला. पाकिस्तानला सिंधू नदीच्या सुमारे 80% पाण्यावर अधिकार देण्यात आला असून भारताला फक्त 20% पाणी वापरण्याची परवानगी आहे. सिंधू नदीला एक प्रकारे पाकिस्तानची जीवनदायिनीच म्हटलं जातं. पाकिस्तानातली 80% शेती ही सिंधूच्या पाण्यावर अवलंबून आहे. तर याच नदीच्या पाण्यामुळं जवळपास निम्म्या पाकिस्तानची तहान भागते. त्यामुळंच भारतानं सिंधू जल करार स्थगित केल्यामुळं पाकिस्ताननं थयथयाट सुरू केलाय. आता सिंधूसारख्या मोठ्या आणि महत्त्वाच्या नदीचं पाणी रोखणं हे भारताला लगेच शक्य होणार नाही. त्यासाठी मुबलक असं इन्फ्रास्ट्रक्चर सध्या तरी भारताकडे नाही आणि ते तयार करण्यासाठी पुढची अनेक वर्ष लागणार आहे.
त्यामुळं सिंधू जलकरार स्थगित केल्यानंतर प्रॅक्टिकली पाकिस्तानवर कोणती ॲक्शन घेता येईल यावर चर्चा करण्यासाठी शुक्रवारी गृहमंत्री अमित शहांच्या उपस्थितीत एक उच्चस्तरीय बैठक झाली. त्यामध्ये पाकिस्तानची कोंडी करण्यासाठी नेमके कोणते निर्णय घेण्यात आले त्याची माहिती घेऊयात. पाकिस्तानला मिळणारं सिंधूचं पाणी रोखण्यासाठी भारतानं शॉर्ट टर्म, मिड टर्म आणि लाँग टर्म अशा तीन टप्प्यांमध्ये प्लॅन डिझाईन केल्याचं सांगितलं जात आहे. या शॉर्ट टर्म प्लॅनमध्ये ज्या गोष्टी आत्ता तातडीनं करणं शक्य आहे त्या ताबडतोब अंमलात आणाव्या. मिड टर्म प्लॅनमध्ये नद्यांच्या धरणांची जी कामं पेंडिंग आहेत ती लवकरात लवकर पूर्ण करणं आणि लाँग टर्म प्लॅनमध्ये सिंधूचं पाणी अडवण्यासाठी नवीन इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं याचा समावेश असल्याचं सांगितलं जात आहे. आता सिंधू जलकरार बघितला तर पश्चिमेकडच्या सिंधू, झेलम आणि चिनाब या तिन्ही नद्या भारतातून पाकिस्तानात जात असल्या तरी सिंधू जलकरारामुळं भारताला त्यांच्या पाण्याचा मर्यादित वापर करण्याची परवानगी आहे. भारत या नद्यांचं पाणी फक्त घरगुती गरजा, मर्यादित सिंचन, वीज निर्मिती आणि जलवाहतुकीसाठी वापरू शकतो. या तीन नद्यांचं वर्षाला मिळणारं सुमारे 5880 TMC पाणी पाकिस्तानला देण्यात आलंय. करारानुसार रावी, सतलज आणि बियास या तीन नद्यांचा अधिकार भारताला असला तरी तो पूर्णपणे नाही. या नद्यांच्या एकूण 7318 TMC पाण्यापैकी भारताला वर्षाला फक्त 1437 TMC पाणी मिळतं. भारतानं हे पाणी वापरल्यानंतर उरलेलं पाणी पाकिस्तानला दिलं जातं. त्यामुळं भारताच्या प्लॅननुसार भारत तातडीनं कोणती ॲक्शन घेऊ शकतो ते आता बघूयात. सिंधू नदी प्रणालीतील काही नद्यांवर भारताकडून काही प्रकल्प नियोजित करण्यात आलेत. त्यात झेलम नदीवर किशनगंगा धरण बांधून 330 मेगावॅटचा हायड्रो इलेक्ट्रिक प्लांट भारताकडून तयार करण्यात आलाय. या प्रोजेक्टला नीलम झेलम प्रोजेक्ट असंही म्हटलं जातं. 2018 पासून हा प्लांट कार्यरत आहे, पण पाकिस्तानकडून या प्रोजेक्टला कायमच विरोध करण्यात आलाय. हा प्रोजेक्ट सिंधू जल कराराचं उल्लंघन करत असल्याचं पाकिस्तान वारंवार सांगत आलाय. पण आता हा जलकरार स्थगित करून भारत झेलम नदीसह पाकिस्तानाला मिळणारं पाणी मोठ्या प्रमाणावर अडवू शकतो असं बोललं जात आहे. पाकिस्तानात झेलम नदीवर मंगला हे बहुउपयोगी धरण बांधण्यात आलंय. या धरणाचं पाणी पाकिस्तानात शेतीसाठी आणि हायड्रो इलेक्ट्रिक प्लांटसाठी वापरलं जातं. मंगला धरण हे जगातलं 11वं सगळ्यात मोठं धरण असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं झेलम नदीवर बांधलेलं हे धरण पाकिस्तानसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. पण सिंधू जल करारामुळं भारताला आपल्या धरणात मोठ्या प्रमाणावर पाणी साठवणं शक्य नव्हतं. पण आता हे पाणी अडवून भारत सरकार त्याचा आपल्या लोकांसाठी जास्तीत जास्त फायदा करू शकतो असं सांगितलं जात आहे. याप्रमाणे सिंधूची उपनदी असलेल्या चिनाब नदीवरही रतले धरणाचं बांधकाम भारताकडून सुरू आहे. हा 850 मेगावॅटचा हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टला सुद्धा पाकिस्तानकडून विरोध करण्यात येतोय. मे 2026 पर्यंत या प्रोजेक्टचं काम पूर्ण होणार असल्याचं सांगितलं जात आहे.
हेच काम लवकरात लवकर पूर्ण करून भारत चिनाबचं पाणीही मोठ्या प्रमाणावर वळवू शकतो असं म्हटलं जातं. याचा पाकिस्तानातील पंजाबवर मोठा इम्पॅक्ट पडू शकतो. याप्रमाणेच रावी नदीवरच्या शहापूरकंडी धरणाचं पाणी पूर्णपणे भारताला वापरता येत नव्हतं, पण ते आता शक्य होणार आहे. त्याचप्रमाणे रावीवरच्याच उच धरण प्रकल्पालाही मोठ्या प्रमाणावर चालना देऊन भारत पाकिस्तानच्या नाड्या आवळू शकतो असं विश्लेषकांचं मत आहे. आता या सगळ्याचे पाकिस्तानला लाँग टर्मसाठी परिणाम भोगावे लागू शकतात. यामुळं पाकिस्तानला बसणारा पहिला धक्का म्हणजे त्यांची शेती धोक्यात येणं. पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेचा कणा समजली जाणारी शेती ही सिंधू नदीवर अवलंबून आहे. तिथली 80% शेती ही या नदी प्रणालीवर अवलंबून आहे. त्यामुळं सिंधूचं पाणी अडवण्यात आलं तर पाकिस्तानातल्या गहू, तांदूळ आणि कापसाच्या शेतीला मोठ्या प्रमाणावर फटका बसू शकतो. या पिकांचा पाकिस्तानच्या GDPमध्ये मोठा वाटा आहे. यामुळं पाकिस्तानची अर्थव्यवस्था डळमळीत होऊ शकते. पाकिस्तानची निर्यात कमी होऊन त्यांच्या चलनात मोठी घसरण होऊ शकते. सिंधू नदीवरचं तारबेला धरण आणि झेलमवरच्या मंगला धरणातून पाकिस्तानला 30% वीज पुरवठा होतो. त्यामुळं पाण्याचा पुरवठा कमी झाला तर त्याचा थेट परिणाम वीज निर्मिती क्षमतेवर आणि पर्यायानं त्यावर अवलंबून असलेल्या उद्योगधंद्यांवर होणार. त्यामुळंच शेतीसोबतच पाकिस्तानच्या उद्योग क्षेत्रालाही मोठा झटका बसू शकतो. तसंच पाकिस्तानातील 43% शेतीयोग्य जमिनीत क्षारांचं प्रमाण आढळून येतं. त्यामुळं अशा जमिनीला जर नदीच्या पाण्याचा योग्य तो पुरवठा झाला नाही तर ती क्षारयुक्त होऊन नापीक होण्याचा धोकाही संभवतो. शिवाय पाकिस्तानातील 68% ग्रामीण जीवन हे याच नदी प्रणालीवर अवलंबून आहे. त्यामुळं जर मुबलक पाणी मिळालं नाही तर पाकिस्तानातील जनता सरकारविरोधात भूमिका घेऊ शकते. यामुळं अंतर्गत संघर्ष उफाळून पाकिस्तान आतूनही पोखरला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. यासोबतच सिंधू जल करार रद्द केल्यामुळं भारत पूर किंवा दुष्काळ याबाबतचा कोणताही डेटा पाकिस्तानला पुरवण्यासाठी बांधील नाही. त्यामुळं पाण्याचं व्यवस्थापन करणं पाकिस्तानसाठी अवघड होणार आहे. कोणत्याही नवीन प्रोजेक्टचीही पाकिस्तानला माहिती देणं भारतावर बंधनकारक नाही. या सगळ्यामुळं भारत आपल्या मर्जीनुसार सिंधू नदी प्रणालीतील नद्यांवर प्रोजेक्ट्स प्लॅन करू शकतो. या सगळ्यावरून आपल्या एक लक्षात येतं की सिंधू जलकरार रद्द करणं ही भारताची तात्पुरती कारवाई नाही. भारताकडं आता सिंधूचं पाणी अडवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चर नाही. ते उभं करण्यासाठी काही दशकं जाऊ शकतात, पण आहे त्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पाणी साठवण्याची क्षमता वाढवून थोड्या प्रमाणात का होईना पण पाकिस्तानची कोंडी भारत करू शकतो असं सांगितलं जात आहे. यामुळंच पाकिस्तानचं टेन्शन वाढायला लागलं असून त्यांनी सिंधू जल करार रद्द करणं हे ॲक्ट ऑफ वॉर असल्याचं म्हटलंय. आता थेट शस्त्र उचलून मैदानात उतरून केलेलं हे युद्ध नाही. अशी युद्ध शत्रूबरोबरच आपलंही नुकसान करतात. त्यामुळंच भारतानं पाकिस्तान विरोधात आता वेगळी स्ट्रॅटेजी वापरल्याचं सांगितलं जात आहे.
पाकिस्तानचं खच्चीकरण करण्यासाठी सिंधू जलकरार स्थगित करणं हे भारतानं पाकिस्तान विरोधात छेडलेलं मोठं डिप्लोमॅटिक वॉर असल्याचं म्हटलं जात आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? सिंधू जलकरार रद्द केल्यामुळं पाकिस्तानचं भविष्य धोक्यात येणार का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.